सर गुड इवनिंग सर गुड इवनिंग गुड इवनिंग सर

सर आज आमदार सुरेश दस यांनी तुमची दुपारी भेट घेतली आणि शस्त्र परवान्या संदर्भात चौकशी करावी अशी मागणी केली काय नेमकी त्यांची मागणी होती आणि तुम्ही काय कारवाई करताय शस्त्राच्या बाबतीत जेवढे शस्त्राचे लायसन्सेस आहेत ते सगळे लायसन्सेस अवलोकन सुरू आहे आमच्या आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी माझी भेट झाली होती कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स काय त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यांचे शस्त्रस्त्राचे अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे हम्म hmm. करेक्ट ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉय इन ऑर्डरचे इश्यू आणि त्याच्या पास्ट हिस्ट्रीचे इश्यू बाई प्रत्येक फाइलचा आम्ही ॲनालिसिस केला आणि जितनी सहस्तची गरज नाही त्याच्या तुम्ही इथं चार्ज घेताच सगळ्या मुसक्या ओढले अवैध धंद्यांच्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत विशेषतः परळीमध्ये मोठमोठ्या गाड्या ट्रक्स आहे ज्या वाळूचा व्यवहार करतात त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे त्यांचे पॉझिटिव्ह वक्तव्य या गोष्टी बदल झालेला आमच्या बीड पोलीसच्या आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचा एकच उद्देश आहे सध्या जिल्ह्यामध्ये आपण अवैधंदेवर आमच्या कंट्रोल ठेवू आणि लॉ एन्ड ऑर्डर आपण मेंटेन करू आणि रूल ऑफ लॉ इम्प्लिमेंट करू फॉर्म इलिगल वेपन्सच्या बाबतीत मी ऑलरेडी सोशल मीडियाच्या हिशोबाने काल प्रेसनोट दिलं होतं जिथे मी युवक लोकांना सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे दहशत पसरणारे व्हिडिओ किंवा फोटो हे सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे फील्ड पोलिसमध्ये दाखल केलेला आहे त्यांचे गुन्हे च्या बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्ताव सुद्धा सर सर अंजली दमाने यांनी एक आडवो तुम्हाला पाठवला होता जिथे तीन लोकांचे मर्डर बसो कल्याण परिसरात झाले होते पुढे काय आरोपी असावेत त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही शक्यतो चौकशी केली चौकशी केल्यानंतर निश्चित झाला की एक माणूस ते त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनची पोलीस लावून विचारलेले आहे आणि प्रत्येक जग सर सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये सामाजिक निर्माण होईल अशा पद्धतीचे पोस्ट केले जात आहेत तुम्ही अवैध शास्त्राचे जे फोटो आहेत किंवा काय ते त्याविषयी सूचना केली आहे परंतु सामाजिक ते अशा विषयी काही कारवाई केली का किंवा करणार सामाजिक तेडची बाबतीत आम्ही प्रेसनुकमध्ये टाकलेला आहे तो सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका बिकॉज पोलिस पर्यंत आली आणि त्यामध्ये क्राइम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुणा लागतो किती कारवाई केलं का तुम्ही या संदर्भात किंवा ते आम्ही वेपनची बाबती केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळते आम्ही या तपासाच्या अनुषंगानं पण एका महिला राज्य महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती त्या संदर्भात राज्य महिला आयोगानं आपल्याकडे काही इन्स्ट्रक्शन किंवा लेटर्स काही गायडन्स पाठवून द्यायसाठी सर या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्वाची असणार आहे या सगळ्या सहयोग सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकलं जरा जो तपास आहे सीआय कडे आहे आणि सीआयटी जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सर वाल्लकर यांना दोन अंगरक्षक देण्यात आले होते ते त्यांच्याकडून कधी काढून घेतले त्याच्या समोरात काय तुमच्याकडे पोलीस प्रशासनाचा किती अंगरक्षक होते आणि कधी काढून घेतले याची माहिती मला बघावं लागेल थँक्यू सो मच थँक्यू